नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आगळा वेगळा नाश्ता बनवलेला आहे, नाश्त्याचा पदार्थ बनवलेला आहे म्हणू शकताय. मस्त क्रिस्पी होत आहे आणि हा नाश्ता बनवायला सुद्धा जास्त तामझाम नाही. रोज रोज मुलं चपाती भाजी खाऊन कंटाळतात, मग कधीतरी असा बेत बनवू शकताय किंवा पाहुणे रावळे घरी आले, पोहा उपमा शिरा हे तर आपण बनवतोच नाश्त्याला, पण असा वेगळा पदार्थ बनवून खाऊ घातलं तर त्यांचंही पोट भरेल, मनही भरेल आणि कौतुकही होईल चार शब्दाचं आपलं. तर बघू शकताय मस्त असे क्रिस्पी टिक्की म्हणू शकताय, आलू टिक्की म्हणू शकताय, आलू कबाब म्हणू शकताय. मी इथं ब्रेडचा वापर केल्यामुळं तुम्ही कोणतंही नाव देऊ शकताय, पण मी इथं नाश्त्याचाच पदार्थ म्हणणार आहे याला. तर टिक्कीही म्हणू शकताय तुम्ही. मस्त अशी टिक्की झालेली आहे, ताटाला सुद्धा लावण्यासाठी बनवू शकताय, मस्त झालेली आहे. आता इथं मी एक तोडून सुद्धा दाखवते, बघू शकताय मस्त असं चीज वगैरे वापर केलेला आहे मध्ये आपण, तर ते चीज मस्त असं मोजरेला चीजचा वापर केलेला आहे, अप्रतिम दिसत आहे, चवीलाही भन्नाट लागतात, मस्त असं मुलांना खूप आवडेल अशी रेसिपी नक्की बनवून ट्राय करा. बघू शकताय मस्त असं क्रिस्पी आता टिक्की आपल्या रेडी झालेल्या आहेत, मस्त असं क्रिस्पी झालेल्या आहेत, अप्रतिम दिसत आहेत, चवीलाही खूप भन्नाट लागतात या, अप्रतिम दिसत आहे. तोडून सुद्धा मी दाखवत आहे तुम्हाला. मध्ये आपण चीज जे घातलेलं आहे ते मस्त असं दिसत आहे किंवा अप्रतिम दिसत आहे, बघू शकताय. असे चीज घालून तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकताय. वेगळी आहे थोडीशी रेसिपी आणि चीज जर तुम्हाला घालायचं नसेल तर स्किप करू शकताय. चीज जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घाला, मोझरेला चीज नाही तर दुसरं कोणतंही चीज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. क्यूब्सवाले वगैरे असतात ते सुद्धा घातलं तर चालेल. तर इथं आता मी पूर्वतयारी घेत करून घेतलेली आहे. बटाटे मी अगोदरच उकडून घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. तर आता आपण वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी गॅस ऑन केलेला आहे, वरती डोशाचा तवा घे ठेवलेला आहे. सर्वात अगोदर आपण ब्रेड क्रम्स बनवून घेणार आहोत. घरातल्या घरात आपण ब्रेड क्रम्स बनवणार आहोत, बाहेरून विकत आणायची अजिबात गरज नाही. आणि आता ब्रेडच्या पाकिटमध्ये खालचा आणि वरचा जो ब्रेड असतो तो जाडवाला असतो, तो कोणीच खात नाही शक्यतो, तर ते मी इथं भाजून घेत आहे. आणि दुसरे पण दोन ब्रेड घेतलेले आहेत, ते पुरणार नाहीत म्हणून मी दुसरे दोन ब्रेडचा वापर केलेला आहे इथं. आणि आता खालून वरून खरपूस होईपर्यंत किंवा टोस्ट होईपर्यंत या ब्रेडचे आपल्याला भाजून घ्यायचं आहे उलटपुलट करून.
तर बघू शकता मी आता इथं उलटपुलट करून ब्रेड भाजून घेत आहे. मस्त असं कलर आला की ब्रेडला मग याच तव्यावर गॅस बंद करून ठेवून द्यायचा आहे, म्हणजे थंड करून घ्यायचं आहे. आपण दुसऱ्या प्लेटीत वगैरे काढायचं नाही, याला याच तव्यावर ठेवायचं आहे, म्हणजे क्रिस्पी होतात.
तर इथे मी बटाटे अगोदरच सोलून घेतले, उकडून घेतले होते आणि आता याला साल वरची काढून घेणार आहोत आणि अजिबात याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे असं आपल्याला बटाटा करायचा आहे.
आता इथं त ब्रेड भाजून बाजूला ठेवून दिलेलं आहे मी. आणि आता इथं बटाट्याची मी साल काढून घेत आहे. सगळ्या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला.
बघू.
बटाट्याची साल काढून झाली की आपण किसून घ्यायचा आहे बटाटा. तर बटाटा किसून घ्या का घ्यायचा आहे, हाताने मॅश केलं की त्याच्यामध्ये गाठी राहतात, म्हणून बटाटा आपल्याला शक्यतो किसून घ्यायचा आहे. मॅशरने मॅश केलं तरीही त्याच्यामध्ये अर्धी एखाद अर्धी गाठ राहू शकते बटाट्याची. तर आता किसून झालेले बटाटे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता एक मिक्सरचं जार घ्यायचं आहे मीडियम साईजचं. आणि हे आता ब्रेड आपले कडक झालेले आहेत, टोस्ट झालेले आहेत म्हणू शकते. ते आता याच्यामध्ये टाकून आपण वाटून घेणार आहोत ब्रेड. मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता हे झाले आपले ब्रेड क्रम्स रेडी. तर हे आता ठेवून देऊया बाजूला आपण. आता परत एक छोटा मिक्सरचा जार घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यात चार ते पाच पाकळ्या लसूण आणि हिरवी मिरची मस्त मोठाड मोठाड असं वाटून घ्यायचं आहे. आणि वाटून झाल्याच्या नंतर इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. त्याच्यामध्ये एक पळीच्या अंदाजे आपण तेलाच्या पळीने तेल ओतून घ्यायचं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे आपल्याला आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी मस्त असं तडतडलं की मग आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे मिरचीचं आणि लसणाचं ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. मस्त याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा जे टाकलेला आहे त्याच्याने खूप छान चव येते या टिक्कीला. तर आता आपण किसून घेतलेला बटाटा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, बघू शकताय. आणि आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आता आपण याच्यामध्ये धने पावडर एक चमचा, जे मसाला डब्यातला जो चमचा असतो त्याच्याने एक चमचा धने पावडर टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला त्याच चमच्याने एक चमचा टाकून घ्यायचा आहे आणि हळदचा पाव चमचा टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. बघू शकता या ठिकाणी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकताय. आता आपण एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. बघू शकताय किती दाटसर झालेलं आहे हे किसून घेतल्याच्या नंतर बटाटे आपले. तर असंच आपल्याला टेक्स्चर पाहिजे आहे, म्हणून मी बटाटे उकडून एका जाळीवर काढून घेतलं होतं किंवा एका चाळणीवर काढून ठेवलं होतं अगोदरच, म्हणजे त्याच्यात पाणी राहिलं नाही पाहिजे. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं मिश्रण. एकजीव झाल्याच्या नंतर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता एक ताट घेऊन त्याच्यामध्ये थंड करण्यासाठी हे ठेवून द्यायचं आहे. थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे हे मिश्रण. आता बटाट्याची भाजी रेडी झाली आहे झालेली आहे असं म्हणू शकताय. मुलांना अशी बनवून दिलं टिक्की तर खूपच आवडतं त्यांना. तर बघू शकता मी इथं मस्त असं पसरवून घेतलेलं आहे बॅटर आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
तसं आता थंड झालेला आहे.
थंड झाल्याच्या नंतर आता याच्यावरनं थोडीशी कोथिंबीर सोडत आहे मी.
वरनं थोडीशी कोथिंबीर सोडून द्यायची आहे. बघू शकताय मस्त असं कोथिंबीर सोडून द्यायची आहे आपल्याला.
थंड झालेलं आहे आपलं मिश्रण पूर्णपणे. तर बघू शकता इथं मी कोथिंबीर सोडून घेतलेली आहे.
आणि आता आपण याच्यामध्ये.
आता इथं बटाट्याची भाजी बाजूला ठेवून दिलेली आहे आणि इथं मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर दोन चमचे घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून मी असं पातळ बॅट बॅटर बनवून घेतलेलं आहे. पण तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडं कॉर्नफ्लोअर नसेल तर मैद्याचा उपयोग तुम्ही करू शकताय. मैदा किंवा बेसनचा उपयोग तुम्ही करू शकताय. बघू शकताय मस्त असं टेक्स्चर बघू शकताय तुम्ही, पातळ कितपत आपल्याला करायचं आहे. तर आता इथं मी हे बाजूला ठेवून देणार आहे. हे पूर्व तयारी आपली टिक्कीची करून घेत आहे मी इथं या ठिकाणी. सर्वात अगोदर आपण बटाट्याचे गोळे बनवून घेऊया. गोळे किंवा उंडेसुद्धा म्हणू शकताय. मस्त असा गोळा बनवायचा आणि वाटीसारखं असं खोलगट करून घ्यायचं आहे. आणि आता इथं बघा मी चीज घेतलेलं आहे, मोझरेला चीज आहे. तुमच्याकडं चीज अवेलेबल नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. अशीच तुम्ही टिक्की जर बनवलात तर खूपच भारी लागते. तर बघू शकता मी इथं मोझरेला चीज घालून एक चमच्याच्या अंदाजे मी घातलेला आहे इथं. आणि पुरणाचा उंडा कसा भरतो आपण पुरणपोळीचा, तसा आता हे उंडा आपला तयार झालेला आहे म्हणू शकता, किंवा टिक्की बाजूला ठेवून द्यायची आहे बटाट्याच्या भाजीची. तर आता इथं दुसरा पण एक परत मी तसंच करून दाखवते तुम्हाला. तर लिंबा इतका गोळा घ्यायचा आहे भाजीचा आणि मस्त वाटीसारखं खोलकट करून घ्यायचा आहे याला. आणि एक चमच्याच्या जवळपास मोझरेला चीज घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि आता याला जसं पुरणपोळीचा ला उंडा भरतो तसाच आपण आतमध्ये दाबून चीज वरती भाजी चिपकावून घे घ्यायचं आणि गोलाकार करून याला बाजूला ठेवून द्यायचं. बाकीचेही तसंच बनवून घ्यायचं आहे. गरम गरम बनवून खाऊ घातला तर आणखीनच चांगलं, बनवून ठेवू नका. तर मी बाज बाकीचे नंतरच तळून घेणार आहे किंवा बनवून घेणार आहे. तर आता इथं मी ब्रेड एका पाण्यामध्ये असं डीप करून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे त्याच्यामधलं पाणी काढून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता मी बाजूचा ब्राऊन कलरचा ब्रेडचा भाग काढून घेतलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर ठेवू शकता, नाही आवडत असेल तर तुम्ही काढून टाकू शकताय. पण मी तो ब्राऊन कलरचा भाग जेव्हा आपण तळतो, तळल्याच्या नंतर मस्त असं क्रिस्पी लागतो, छान लागतो, म्हणून मी ते ठेवून दिलेलं आहे. आणि मस्त असा तो आलूची टिक्की आता त्याच्यामध्ये ठेवायची आहे ब्रेडमध्ये आणि मस्त असा गोल गोळा करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला करून घ्यायचा आहे म्हणू शकताय. खालची बाजू पूर्णपणे तो जो ब्राऊन कलरचा भाग आहे तो चिपकत नाही शक्यतो, पण आपण टिक्की कॉर्नफ्लोअरच्या बॅ बॅटरमध्ये डीप करून घेणार आहोत आणि ब्रेड क्रम्स लावून घेणार आहोत, त्याच्यामुळं तो सुटायची शक्यता नसते तेलामध्ये. तर बघू शकता मी इथं मस्त असं बॅटर घेतलेलं आहे कॉर्नफ्लोअरचं. आता एक एक टिक्की याच्यामध्ये टाकून आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेणार आहोत किंवा ब्रेड क्रम्स याला लावून घेणार आहोत. बघू शकताय मस्त असं ब्रेड क्रम्स हाताने लावून घ्यायचं आहे. जेवढे चिपकल तेवढेच लावायचे नाहीत, हाताने सुद्धा ब्रेड क्रम्स असं लावून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर आता बाकीचेही तसेच आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर आता इथं मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल आता गरम झालेलं आहे. मीडियम तेल गरम करायचं आहे. आणि एक टिप्स आहे याच्यामध्ये, गरम तेल करायला जेव्हा ठेवतो आपण तेव्हा त जेवढं लागेल तेवढंच तेल घ्या, कारण ब्रेड क्रम्स लावलेले आहेत त्या टिक्कीला, तर हे खराब होऊ शकतं नंतर ना तेल, म्हणजे ब्रेड क्रम्स त्याच्यामध्ये जाऊन तेलामध्ये करपू शकतात. तर असं उलटपुलट करून सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला किंवा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला उलटपुलट करून तळून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं उलटपुलट करून तळून घे घेत आहोत आपण. बघू शकताय मी तेलसुद्धा इथं कमीच वापरलेलं आहे, जेवढं अर्ध्या टिक्क्या बुडतील इतकं. पलटी मारलं की मग दुसरीही बाजू तळून निघते. तर आता इथं टिक्क्या आपल्या तळून झालेल्या आहेत. एक तीन ते चार मिनिटच लागते याला तळायला, जास्त वेळ लागत नाही. आणि आता एका प्लेटीमध्ये आपण हे टिक्की काढून घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे. ब्रेड क्रम्सचे कण जे आहेत ते तेलात सुटलेले आहेत थोडेसे, चाळणीने नंतरनं गाळून घेऊ शकताय तुम्ही. मस्त अशी ब्रेड क्रम्स लावून मस्त असे क्रिस्पी होतात. बघू शकताय मस्त अशी रेसिपी किंवा हे टिक्की रेडी झालेली आहे म्हणू शकताय. अप्रतिम चवीची टिक्की किंवा गरमागरम बनवून सर्व करू शकताय. अप्रतिम चवीचे आता टिक्क्या रेडी झालेल्या आहेत म्हणू शकताय किंवा नाश्त्याचा पदार्थ रेडी झालेला आहे म्हणू शकताय. माझा व्हिडिओ किंवा रेसिपी जरा जरी आवडलेली असेल तर प्लीज ला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, आणि त्यांना पण नवीन अशा पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. अप्रतिम चवीच्या आता रेडी झालेल्या आहेत. कमेंट्स बॉक्समध्ये कशी झालेली आहे टिक्की सांगू शकताय. म परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीमध्ये. नवीन असाल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.